ठेवी जमा करणं आणि कर्ज वितरण या आपल्या प्रमुख कार्यांसह बँकांनी कोअर बँकिंग प्रणालीवर विशेष लक्ष केंद्रित करावं अशी सूचना केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. नवी दिल्लीत आज भारतीय रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाची बैठक झाली. या बैठकीला सीतारामन उपस्थित होत्या. बैठकीनंतर त्यांनी आणि भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी वार्ताहर परिषदेत बैठकीत चर्चेला आलेल्या मुद्द्यांविषयी माहिती दिली. बहुप्रतीक्षित बँकिंग सुधारणा सरकारकडून केल्या जात आहेत. यामध्ये सहकारी बँकांशी संबंधित महत्त्वाच्या सुधारणांचा समावेश आहे असं त्यांनी सांगितलं. देशात सुरू केलेल्या नवनवीन आर्थिक योजनांमुळे लघु बचत करणाऱ्या कुटुंबांना देखील अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत असं सीतारामन म्हणाल्या. सातत्यपूर्ण विकासाकरता हवामान बदल, वित्तपुरवठा वर्गीकरण या प्रक्रियेला गती देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना शक्तिकांत दास यांनी सध्या देशामध्ये ठेवी जमा करण्याचं काम काहीशा मंदगतीनं सुरू असल्याचं, तर डिजिटल तंत्रज्ञानामुळे कर्ज पुरवठा अधिक वेगानं होत आहे असं निरीक्षण नोंदवलं. बँकांनी यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे. रिझर्व्ह बँकेनं ठेवी आणि कर्जावरच्या व्याजदरांवर नियंत्रण ठेवलं आहे असं त्यांनी सांगितलं. भारतीय रिझर्व्ह बँकेला पोर्टलच्या माध्यमातून दावा न केलेल्या ठेवींबद्दलची माहिती मिळते असंही दास यांनी सांगितलं.